तर नमस्कार मित्रांनो, तरी आता बघा पावसाळा चालू होऊन गेले बघा 12 घंटे. आता बघितलं आता बैल आपल्या बैलाला बघा कसे एकदम नंबर एकचं बनवलेले आपण. हे बघू शकता तुम्ही, ताटून गेले बैल एकदम. आणि ह्या बघा हे आपला कुत्रा बघायचं झालं तर सारखा भुकत राहतं या. आणि आपल्याकडे अजून एक हे बघा तुमच्या फायद्यासारखं आपल्याकडे अजून एक वस्तू आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर कोणाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला दाखवतो मी कोणती काय तुम्हाला दाखवतो. <clears throat> पण ह्या आपल्या मेकी बघा कशा पावसा पाण्याच्या पण उगा टाका टक दिसतात. ए गपऱ्या, तुम्हाला बघायसारखं जर झालं तर चला मी तुम्हाला दाखवतो. मेन म्हणजे आकर्षक
चार पिल्ले आहेत म्हणायचं, दोन पिल्ले
जर बघायचं झालं तर ह्या बघा आपल्याकडे नंबर एक पिल्ले बघा मित्रांनो. आणि हे एकदम जातवान आहेत. हे बघा कुत्री पण कशी या. पिल्ले जर बघायचे झाले 4 मेल आपलं 5 मेल आहेत आणि 4 फिमेल आहेत मित्रांनो. जर कोणाला जर पाहिजे असेल ह्या बघा तुम्हाला दाखवतो पिल्यांची क्वालिटी कशी. तर ह्या बघा हे पिले कसे आहेत तर व टाकाटक पिले आहेत मित्रांनो. ब्राऊन आहेत पुन्हा आपल्याकडे हर एक कलर अवेलेबल आहे मित्रांनो. असा कोणताच कलर नाही म्हणून नाही, आपल्याकडे हर एक कलर अवेलेबल आहे. आणि सगळ्यात जर आकर्षक कलर जर बघायचा झाला आपल्याला तर ह्या बघा, हे बघा कसा कलर आहे मित्रांनो. हा बघा, हे पांढरा एक कलर आहे आपल्याकडं. ह्या बघा ब्लॅक आहे, हे बघा हे ब्लॅक पण आहे, हर एक कलर आहे. हे बघा मीडियम पांढरा, बघा हे भग पांढरा, हे बघा हे भग पांढरा पण आपल्याकडे आहे.
सगळेच सारखे,
सगळे सारखे पिले आहेत मित्रांनो. आणि त्याची जर माय जर बघायची झाली, हा काही माय अशी आहे, ए उठ ग जिबले, हवा का ही माय अशी आहे. हे बघा.
बसू बसू.
आणि जर कोणाला जर घ्यायचे असतील तर काय करा माहिती आहे का, आपल्याला कमेंटमध्ये तुमचा नंबर टाका. आणि खास कर म्हणलं तर ही आपल्या जोडी कशी उभं राहिली या एवढं एक सांगा मित्रांनो. आता कमीत कमी 12 तास झाले पावसाला चालू होऊन, आणि तरी पण बघा ठाक उभे आहेत. हे बघा काही त्याखाली कुठली घाण नाही, काय नाही, काय नाही. एवढं शेणकूट तर कुणाच्या भीतीत असतं या असं म्हणून नाही, पण एवढी घाण नाही काय नाही आहे. आणि हा बघा हे आपले असले जातवान वगैरे पिलेत आपल्याकडे नंबर 1मध्ये. जर कोणाला जर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट कमेंटमध्ये टाका, आम्ही तुम्हाला संपर्क करू. ज्याला कोणाला पाहिजे ते तुमचा नंबर आम्हाला कॉन्टॅक्ट कमेंटमध्ये टाका, आम्ही तुम्हाला संपर्क करू. त्या नंबर टाकल्यास कसं होतं माहिती आहे का, भलते कॉल तर घेणार एकदम राहते आणि फोन बकल जण करते. त्याच्यामुळं तुम्ही तुमचा नंबर टाका कमेंटमध्ये. आणि प्राईस जर बघितली पिल्यांची, पिल्यांची प्राईस एकदम चीपमध्ये आहे मित्रांनो. एवढी काय आपण त्याला हे देणार नाहीत, काही नाहीत. प्राईस एकदम <clears throat> कामास काम आहे आपली. आणि फोन करा आणि पिल्लू बुक करून ठेवा. अजून त्यांचे डोळे उघडलेले नाहीत, डोळे उघडल्यानंतर आपण त्यांना सेल करणार आहेत मित्रांनो लवकरात लवकर.
पिले जर पाहिजे असतील तर घेऊन जा. हे पिंजरा आहे बघा, या पिंजऱ्यामध्ये आपण कुत्री हे बसलेली आहे. तर चला बाबा, काही कसली बुलंद तोप आहे, इकडं तोप आहे, इकडं पण तोप आहे आणि तिकडं पण तोप आहे सगळ्या. तर चला, धन्यवाद.